विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024मध्ये महायुतीचे निवडून आलेले सर्व विजयी उमेदवारांचे नाशिक सिंधी युथतर्फे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक देवळाली कॅम्प भाजप शहर उपाध्यक्ष दिनेश साधवाणी, RPIचे दिनेश दासवाणी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे देवळाली कॅम्प शहर अध्यक्ष युवा मोर्चाचे सोनू रामवाणी, देवळाली कॅम्प सिंधी पंचायत सदस्य नवीन केवलाणी, झुलेलाल पतसंस्थेचे संचालक सोनू वेन्सियाणी, तसेच सकल सिंधी समाज आणि नाशिक सिंधी युथ आणि पूज्य झुलेलाल सिंधी सेवा मंडळाचे सर्व कार्यकर्ते. महायुतीची त्सुनामी, महाविकास आघाडी पिछाडीवर, अनेक छोटे पक्ष शून्यावर. विधानसभा निवडणुकीत लागलेल्या निकालात महायुतीची त्सुनामी आल्यानं महाविकास आघाडीसह इतरांचा धुव्वा उडालाय. भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या महायुतीनं विधानसभा निवडणुकीत अपेक्षेपेक्षा अधिक सीट विजयी करून बहुमत मिळवलंय. तर काँग्रेस, शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या महाविकास आघाडीला जनतेनं लोकसभा निकालानंतर विधानसभा निवडणुकीत नाकारलंय. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचा काल 23 नोव्हेंबरला निकालाची राजकीय पक्षांसह सर्वांनाच उत्सुकता होती. महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनाही काटेकी टक्कर होईल आणि अपक्षांची गरज पडेल असं स्पष्ट वाटत होतं. म्हणूनच निवडणुकीनंतर बहुमत न मिळाल्यास बहुमताचा आकडा कसा गाठता येईल म्हणून तयारीला लागले होते. मात्र महायुतीला मतदारांनी दिलेल्या भरघोस मतांमुळे त्यांनी स्पष्ट बहुमत मिळवलंय. महायुती विजयी झाल्यानंतर राज्यभर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. नाशिक जिल्ह्यात महायुतीनं 15पैकी 14 जागांवर विजयी होऊन महाविकास आघाडीचा एकही आमदार निवडून आला नाही. शहरात नाशिक पूर्व, मध्य, पश्चिम, देवळाली, दिंडोरी मतदारसंघात या ठिकाणी महायुतीच्या आमदारांनी भरघोस मतं मिळवली. लाडकी बहीण, शेतकरी कर्जमाफी, एक है तो सेफ है घोषणा आणि महायुतीच्या धोरणांमुळे मतदारांनी विरोधकांना विरोधी पक्षसुद्धा मिळणार नाही असं सपशेल नाकारलं. नाशिक शहरात उमेदवार विजयी झाल्यानंतर ठिकठिकाणी जल्लोष रॅली काढण्यात आली. नाशिक रोडला आमदार राहुल ढिकले, आमदार सरोज अहिरे यांच्या निघालेल्या रॅलीला हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते आणि नागरिकांनी भाग घेतला. नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी निवडून आलेल्या आमदारांचे पदाधिकाऱ्यांनी शाल, पुष्पगुच्छ देत स्वागत करून शुभेच्छा दिल्या. आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते मुक्तिधाम मंदिरात विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी मुक्तिधाम मंदिर ट्रस्ट, पूज्य झुलेलाल मंदिराच्या कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांतर्फे आमदार राहुल ढिकले यांचं स्वागत करून शुभेच्छा देण्यात आल्या. देवळाली कॅम्प बस स्टॉप येथे महायुतीतर्फे जल्लोष साजरा करण्यात आला. नाशिक रोडला महायुतीतर्फे ठिकठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी नाचून आनंद व्यक्त केला.
कंधे से बढ़कर छाती नहीं होती, कंधे से बढ़कर छाती नहीं होती और देश से बड़ी जाती नहीं होती. 2019 मध्ये जे महायुती सरकारला यश मिळालं होतं, शिवसेना आणि भाजपाच्या महायुती सरकारला जे यश मिळालं होतं, त्याचीच रिपीट आज या महायुती सरकारने केलेली आहे. शिवसेना आणि भाजप सरकारला, महायुतीच्या सरकारला अगदी स्पष्ट असं बहुमत या ठिकाणी मिळालेलं आहे आणि 2019चीच परिणिती याच निकालामध्ये झालेली आहे. त्याबद्दल मी महायुती सरकारचं अतिशय मनापासून स्वागत करते, अभिनंदन करते आणि या विजयामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपला सहभाग नोंदवला, त्यासाठी मी भारतीय जनता पार्टीच्या तसंच सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करते की त्यांनी अतिशय प्रत्येकाने आपला खारीचा वाटा या निवडणुकीमध्ये उचलला आणि अतिशय उत्तुंग असं यश या ठिकाणी महायुतीला मिळवून दिलं. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.